नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील. माझ्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुर्तीचे साईड कट कशा पद्धतीने स्टिच करायचे आहेत तर ते अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला साईड कट स्टिच करताना प्रॉब्लेम होणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, मी माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या कुर्तीची स्टिचिंग दाखवलेली आहे. तर स्टिचिंग करताना मी तुम्हाला कुर्तीचे साईड कट कशा पद्धतीने स्टिच करायचे आहेत, त्याचं माप किती घ्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं, कारण व्हिडिओ मोठा झाला असता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे, स्टिच करून दाखवणार आहे कट. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी इथे मार्किंग केलेलं आहे. जिथे सीट घेर आहे तिथे दीड इंच मी क साईड कटसाठी माप घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूने देखील दीड इंचावरच मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर घे घेर मोठा हवा असेल, म्हणजे अनारकली कट हवा असेल तर तुमचा तरी देखील तुमचं ते साईड कट दाबतानाचं माप तेवढंच असतं. तर बघा इथे अशा पद्धतीने अर्धा इंच आधी फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने पुन्हा एकदा बघा तुम्ही, आधी अशा पद्धतीने अर्धा इंच आणि पुन्हा एकदा मग अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. म्हणजे जिथे आपण मार्किंग केलेलं आहे दीड इंचावर अगदी परफेक्ट तिथे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही हे फोल्ड करून घ्यायची आहे पट्टी. म्हणजे मार्किंग केलेल्या भागावर जर तुम्ही कमी जास्त दाबलं तर मग तुमचं खालचा घेर कमी होतो. आणि त्या अशा पद्धतीने पट्टी फोल्ड केल्यानंतर मग बघा इथे मी जित जिथे शिलाई टाकते आहे आतल्या बाजूला आधी शिलाई टाकून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला आधी शिलाईला सुरुवात करताना मशीनचा दाब मागे पुढे करून फिट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला धागा निघत नाही. आणि जिथे आपण सीट घेरच्यासाठी मार्किंग केलेलं आहे तर तिथपर्यंत आपल्याला हा साईड कट स्टिच करायचा आहे. तुम्ही बघू शकतात अगदी व्यवस्थित असं साईडला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि अगदी कोपऱ्यावरच तुम्ही टाकायची आहे, म्हणजे तुमची शिलाई अगदी सरळ येते, आतल्या बाजूला तुम्ही टाकायची नाही. तर इथे अशा पद्धतीने मी शिलाई आता टाकली आहे. आता तुम्ही बघू शकता सीट घेरचा भाग आहे, तर तिथपर्यंत मी आता शिलाई टाकणार आहे. हे बघा इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्हीही कापड आधी.
आणि बरोबर सीट घेरचं जे मार्किंग आहे तर तिथपर्यंत ही शिलाई आधी टाकायची आहे आणि इकडची जी पट्टी आहे तर ती देखील आपल्याला फोल्ड करून घ्यायची असते. हे बघा, आधी मी इकडची केलेली आहे आणि त्यानंतर ही देखील मग मी करणार आहे. तर आधी मी सीट घेरच्या मार्किंगपर्यंत शिलाई टाकणार आहे. इकडची पट्टी पण आपण फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे दोघीही पट्ट्या व्यवस्थित एकाच साईडला आपल्या स्टिच होतात. जर तुम्ही कमी जास्त कापड इकडे तिकडे केला तर कटची आपली फिनिशिंग बिघडते. इथे बघा, तुम्ही बघू शकतात मी दुसरी पट्टी देखील अशी म्हणजे दुसऱ्या साईडची पट्टी देखील मी फोल्ड करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकतात व्यवस्थित असा साईड कटचा आपला आकार दिसतोय. तर हे जे आपलं टोक आहे म्हणजे सीट घेरचं मार्किंग, तर तिथपर्यंत आधी शिलाई टाकायची आहे. हे बघा, जर समजत नसेल तर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे शिलाई टाकताना प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे जर तुम्ही नवीन शिकत असाल तर अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि नेहमी शिवणाऱ्यांना म्हणजे ज्यांची प्रॅक्टिस झालेली आहे त्यांना तर काहीच प्रॉब्लेम नसतो. आणि आता अशी एक आडवी शिलाई जिथे आपलं कट साईड कटचं मार्किंग आहे, सॉरी सीट घेरचं, तर तिथे तुम्हाला एक आधी सरळ शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने हा कापड आपण फिरून घ्यायचा आहे. आणि दुसरी जी बाजू आहे तर तिथे देखील अशाच पद्धतीने पट्टी फोल्ड करून म्हणजे दीड इंचावर जे मार्किंग केलेलं आहे तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आणि इथे देखील त्याचप्रमाणे दुसऱ्या तिकडच्या बाजूला जी आपण शिलाई टाकली आहे तर त्याचप्रमाणे शिलाई टाकून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही कटचं म्हणजे स्टिचिंग केलं साईड कटचं तर अगदी परफेक्ट फिनिशिंग आपल्या ह्या कटला येते आणि ज्या वेळेला कुर्ती तुम्ही घालतात तर अगदी छान दिसतं, म्हणजे कुठेही असा घोळ येत नाही किंवा चुण्या पडत नाही. इथे बघा, मी दुसऱ्या साईडला देखील शिलाई टाकलेली आहे आणि इथे खालच्या बाजूला देखील अशाच पद्धतीने दाब मागे पुढे करून फिट करून घ्यायचा आहे. बघा, दोन्ही बाजूला शिलाई झालेली आहे आणि तुम्ही बघू शकतात किती परफेक्ट असं हे फिनिशिंगसह साईड कट स्टिच केलेलं आहे मी. इथे अजिबात चुन्या पडत नाही किंवा कपडा गोळा होत नाही. आता इथे बघा, जर तुम्हाला आवडत असेल तर साईडला देखील शिलाई टाकून घ्या, नसेल आवडत तर तसं राहू दिलं तरी देखील चालेल.
पण मी इथे बघा, मी नेहमी साईड कट स्टिच करताना दोन शिलाया अशा टाकत असते. अगदी बरोबर कोपऱ्यावर आपल्याला ज्याप्रमाणे आपण एखाद्या ब्लाऊजला किंवा ड्रेसला पट्टी फोल्ड करताना दाब टीप देतो तर तशाच पद्धतीने इथे दोन्हीही बाजूला मी शिलाई टाकून घेणार आहे. याने देखील फिनिशिंग छान दिसते आणि नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही असं देखील ठेवलं तरी चालेल. तर इथे बघा तुम्ही दोन्हीही बाजूला मी शिलाई टाकून घेतलेली आहे. खूप छान आपले साईड कट स्टिच झालेले आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने साईड कट स्टिच करून घ्या. मी दुसऱ्या साईडला देखील त्याच पद्धतीने हे कट साईड कट स्टिच करून घेणार आहे. सेम तीच प्रोसेस इथे देखील वापरायची आहे तुम्हाला. एकदा फोल्ड करून पुन्हा एकदा पट्टी फोल्ड करायची आहे. दीड इंचाचं जे मार्किंग आपलं असतं तर तिथे आणि ज्याप्रमाणे दुसरं आपण ते पहिल्या साईड कट स्टिच केलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही या बाजूला देखील साईड कट स्टिच करा. दोन्ही बाजूला शिलाई टाकून घ्या आणि अशा पद्धतीने जर दोरा कट करत राहिले तुम्ही परत तर प्रॉब्लेम होत नाही. हे बघा ह्या बाजूला देखील साईड कट स्टिच झालेला आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, म्हणजे तुम्हाला युजफुल वाटला की नाही, किंवा काही जर तुम्हाला अजून यामध्ये नवीन हवं असेल माहिती तर प्लीज मला तसं कमेंटद्वारे कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. स्टिचिंगविषयीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला भेट द्या. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.